सेवा तळेगाव जनरल हॉस्पिटल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार आणि त्यानंतर चाकण या ठिकाणी भगवती नेत्रालयाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष जवळपास एक लाखाहून अधिक रुग्णसेवा, मोतीबिंदू सेवा, तिरळेपणा, लेझर नेत्रपटल, सतरा हजार शस्त्रक्रिया अशा वैविध्यपूर्ण कामगिरीने या सरांना या ठिकाणी आपण पुरस्कृत करतोय. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा डॉक्टर भरत राऊत सरांसाठी आपण वाजवणार आहोत.
धन्यवाद सर. यानंतर पुढील पुरस्कार काय माऊलींचं स्वागत करूया. खर तर महाराष्ट्र आणि भारत नव्हे तर संपूर्ण जगभरात चैतन्यानं गोड आणि भावस्पर्श आवाजानं मंत्रमुग्ध केलेलं आहे. त्यांचा स्वरूप सांगायचं म्हटलं तर प्रत्येकाच्या मनात असणार आपलं टॉकीज म्हणजे झी टॉकीज. आणि त्याचबरोबर झी युवा कला गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त. संगीत सम्राट रायझिंग स्टार सन्मान कलर्स मराठी प्रस्तुत.
यानंतर जो पुरस्कार या ठिकाणी
दादा लंडनमध्ये आहेच कार्यक्रमानिमित्त, तर त्यांच्या वतीनं त्यांचा परिवार हा पुरस्कार स्वीकारतोय. एकदा जोरदार टाळ्या आपल्या चाकणच्या सुपुत्रासाठी. धन्यवाद. पुरस्कार सोहळे चालूच राहणार आहे. तत्पूर्वी माऊली आपल्याला एक नम्र विनंती आहे, भाऊंसाठी समर्पक एक गीत आपल्या आवाजात व्हावं अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे. यानंतर मान्यवरांना मी सर्व मान्यवरांना विनंती करेन.
आज भाऊंच्या पुण्यस्मरणानिमित्त कलारत्न पुरस्कार आज पूर्ण तालुक्याकडून मिळतोय. खरं तर आज सगळीकडे कार्यक्रम चालू आहेत. मी आता Indian Idol season fifteen first runner-up झालो आणि अवघ्या भारतभर, भारताच्या बाहेर सुद्धा शोज चालू आहेत. पण जेव्हा कौतुक तर सगळेच करतात बाहेर, पण जेव्हा तालुक्याकडून कौतुक होतं तेव्हा खूप प्राऊड वाटतं, खूप चांगलं वाटतं. आणि आज माझा हा पुरस्कार हा नव्हे म्हणजे माझाच नाही आहे, तर माझे आज आई बाबा सुद्धा आलेले आहेत आणि माझे आजोबा सुद्धा आलेले आहेत. तर त्यांनाही खूप छान वाटतंय आज इकडे येऊन आणि त्यांना मुद्दामून आज घेऊन आलोय मी आणि खूप छान वाटतंय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे हा पुरस्कार देण्यासाठी. आणि भाऊंच्या आज पुण्यस्मरणानिमित्त एक माझ्याकडून आदरांजली म्हणून एक मस्त एक मुखडा ऐकवतो तुम्हा सर्वांना.
संगतीन ओला अवघड घाट, संगतीन ओला अवघड घाट, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्या उमदलो मीच मला थेट, सुख दुःख एकमेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता जल, गुरुविना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. धन्यवाद.
यानंतर
समितीच्या माजी सभापती आदरणीय ज्योतिताई अरगडे आपण उपस्थित. ताई, आपल्याला विनंती, आपण या सोहळ्यात सहभागी व्हावं.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सरांना सन्मानित करणार आहोत आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी सदिच्छा आणि शुभेच्छा.
यानंतर कृपया आपण आपल्या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यावं. वाहतूक शाखा एपीआय प्रकाशजी राठोड, खाकी वर्दीतील दर्दी व्यक्तिमत्व, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे वाक्य ज्यांना शोभून दिसतं ते म्हणजे महाराष्ट्र पोलीस दल वाहतूक शाखेचे एपीआय आदरणीय प्रकाशजी राठोड साहेब. साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं तर शासकीय महाविद्यालय गडचिरोली येथे प्राध्यापक म्हणून पाच वर्ष सेवा करून दोन हजार दहा साली एम पी एस सी परीक्षा उज्ज्वल यश संपादन करून पी एस आय पदावर त्यांची निवड झाली. पुढे सातारा जिल्ह्यात कराड येथे सात वर्ष सेवा करत चाकण येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून प्रमोशन आणि सध्या त्यांचे वाहतूक शाखा चाकणच्या प्रभारी पदभार अत्यंत जोखमीचं काम. एकदा जोरात टाळ्या महाराष्ट्र पोलीस दलाचे अधिकारी प्रकाशजी राठोड.
यानंतर पुढील पुरस्कार आर एन जी नितीन.
पुरस्काराच्या माध्यमातून पुढे जात राहावी अशी सदिच्छा आणि शुभेच्छा आपण या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
यानंतर पुढील पुरस्कारासाठी आमंत्रित करत आहोत माननीय श्री चेतन राजू शेठ कर्नाटक. चेतन राजू शेठ कर्नावट यांना विनंती आहे आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. चेतन सेठ यांच्याबद्दल बरंच काही सांगता येईल. चाकणमध्ये राजेंद्र कर्नावट यांनी एकोणीसशे ऐंशी साली
भूषण पुरस्कार साईबाबा नागरी सहकारी पतसंस्था त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय सागर शेठ मोरे आणि अनुरागजी चैत आपण उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी उपस्थित आहोत. थोड्याच वेळामध्ये समोर या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि अनोखा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. मंडळींचा आपल्या सर्वांना करून देतो की आमच्या सारख्यांच्या बरोबर भाऊंनी काम केलं.
मी चाकणमध्ये सर्व्हिसला असताना त्यांचं मोलाचं मार्गदर्शन होतं. कोणत्याही शेतकऱ्याला त्याची अडचण होणार नाही अशा प्रकारचं त्यांचं कामकाज होतं. नवे नवे तो कांदा हा पुण्यामध्ये त्या काळात विकला जात होता, परंतु नामदेव शेठ गोरे यांच्या माध्यमातून तो देशभर विकला गेला. असं हे चाकणचं वैशिष्ट्य आहे. आजच्या क्षणाला चाकण नगरीमध्ये नगर परिषदेला महिलांची जागा आलेली आहे. मी आपल्या सर्व भावांना आणि बहिणींना विनंती करेन, प्रियांका तुला पण आता आपण चाकणमध्ये भरायचा आणि आपण बिनविरोध जायचं दिला, हा एक आदर्श चाकणगावचा खेड तालुक्याचा देशभर पोहोचला पाहिजे. अशा दृष्टीनं आपल्या भावाने आणि बहिणींना सतर्क राहिलं पाहिजे आणि मनीषा ताईंना पाच वर्ष काम करण्याची संधी दिली पाहिजे. मंगलाताई.
आपण सर्वजण आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी तुम्ही आम्ही जमलेलो आहोत. या ठिकाणी दोनच गोष्टीचा मी उहापोह करणार. त्याचा उल्लेख बापू तुम्ही केला, कैलासवासी नामदेव शेठचा या ठिकाणी तुम्ही उल्लेख केला आणि यानंतर आता मला वाटतं कीर्तन सेवेला प्रारंभ होत आहे. या घराण्याचा आणि सुरेश भाऊच्या जीवनाचा जर विचार केला.
तुमचं सर्वांची खूप ऋणी आहे. तुम्ही आपली उपस्थिती.
बहुमूल्य वेळ इथे त्यांनी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
मंदिराताई, आपण भावनिक झालेला हा असंख्य जनसमुदाय भाऊतर्फे आणि आपल्यावरती व या गोरे कुटुंबियांवरती प्रेम व्यक्त करण्यासाठी उपस्थित सुप्रसिद्ध सिने अभिनेते, अर्थात टेलिव्हिजनच्या दुनियेमध्ये एक सुप्रसिद्ध मालिका म्हणजे देव माणूस. आणि या देव माणूस मालिकेचे उत्कृष्ट कलाकार निधी माननीय अंकुशजी मांडेकर आपण या ठिकाणी उपस्थित झाल्यात. अंकुशजी, आपलं मनापासून स्वागत आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची उपस्थिती आपल्याला लाभते ते म्हणजे शिवसेना शहर प्रमुख माननीय राहुल शेख चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते माननीय रोहिदासजी कदम, शाखा प्रमुख माननीय ज्ञानेश्वरजी नितीनजी ननावरे, शाखा प्रमुख माननीय विशालजी तापकीर, शाखा प्रमुख संतोषजी शेवाळे आपण उपस्थित. त्याचबरोबर युवा सेना आळंदीचे माननीय सुनीलजी कदम आणि पत्रकार एफ डी पाखरे आपले स्वागत.
धन्यवाद. विकासराव दौंडकर, सन्माननीय विकासराव दौंडकर, सचिन शेठ आरते, यशवंतजी खैरे,
सभापती सन्माननीय श्री विजयसिंह शिंदे आपण उपस्थित, आपल्या मनापासून स्वागत. त्याचबरोबर माजी नगरसेवक माननीय राहुलजी गाडगे आपलं शुभारंभावं लागतंय. त्यानंतर आम्ही त्याचबरोबर युवा नेते धनंजयजी शिवतरे आपण उपस्थित झालेले आहात. आपलं.
आदरणीय सुनीलजी बोंडे, शिवसेनेचे जवळचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मनापासून हार्दिक स्वागत. विशालजी पोतले यांच्या ठिकाणी आगमन झालंय. बापूसाहेब सांगोर पाटील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून हार्दिक स्वागत. बाबूराव शेठ सांगोर पाटील आणि त्यांच्या सर्व सहकारी, उद्योजक निलेशजी गोरे, शैलेशजी गोरे यांचं या ठिकाणी आगमन आहे. मनापासून स्वागत. निलेशजी गायकवाड बाजार समितीचे युवा सेना शहर अध्यक्ष अभिजित पाच वर्षापासून प्रत्येक स्मृती दिनाला आपली उपस्थिती लाभते आहे. याचं कारण आहे असं.